5 फेब्रुवारी 2025 अमेरिकन सैन्याचं C-17 Globemaster हे लष्करी वाहतूक विमान भारतातील पंजाब प्रांतातील अमृतसरमध्ये उतरलं. यात एकूण 104 भारतीय प्रवासी होते. त्यांचे हातपाय साखळदंडाने बांधलेले होते. हे कोणी गुन्हेगार होते का? यांनी कुठला गुन्हा केला म्हणून यांना असं अरेस्ट केल्यासारखं भारतात आणलं गेलं? तर हे होते अमेरिकेत बेकायदेशीररित्या घुसलेले भारतीय नागरिक. त्यांच्याकडे ना कुठला पासपोर्ट होता, ना व्हिसा, ना कुठली कागदपत्रे. त्यांना ट्रम्प सरकारने अशा पद्धतीनं देशात परत आणून सोडलं. पण हे लोक पासपोर्ट नसताना अमेरिकेपर्यंत गेले कसे? तर डंकी मार्गाने. या लोकांनी आपण डंकी मार्गाने अमेरिकेत गेल्याचं स्पष्ट केलं. आता हे डंकी म्हणजे काय आणि अमेरिकेत जाण्यासाठी हे लोक लाखो रुपये खर्च करून जीव धोक्यात घालून अवैध मार्ग का निवडतात, हेच पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहतात lagavbatti. सत्तेवर आल्यास अवैध घुसखोरांवर कारवाई करणार असं डोनाल्ड ट्रम्प यांनी आधी स्पष्ट केलं होतं आणि राष्ट्राध्यक्ष पदाची शपथ घेताच त्यांनी ही कारवाई सुरू देखील केली. अमेरिकेनं 2च दिवसांपूर्वी 104 भारतीय नागरिकांना हवाई दलाच्या विमानात बसवून भारतात सोडलं. हे सगळे लोक बेकायदेशीरपणे अमेरिकेत पोहोचले होते आणि त्यांच्याकडे कुठलीही कागदपत्रे नव्हती, म्हणून यांनी डंकी मार्गाचा वापर केला होता. म्हणजेच घनदाट जंगलं, बर्फाळ नदी आणि उष्ण वाळवंटातून अनेक महिने कठीण प्रवास करून बेकायदेशीररित्या हे लोक अमेरिकेत पोहोचले होते. दरवर्षी हजारो भारतीय लोक लाखो रुपये खर्च करून एजंटांमार्फत अमेरिकेत जाण्यासाठी ही बेकायदेशीर पद्धत वापरतात. यालाच डंकी असं म्हटलं जातं. डंकी हा शब्द डॉंकी या शब्दाचा पंजाबी अपभ्रंश मानला जातो. याचा अर्थ एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे असाही होतो. भारत आणि अमेरिका हे अंतर जवळपास 13,500 किलोमीटर आहे. अमेरिकेत विमानानं जाण्यासाठी 17 ते 20 तास लागतात, पण डंकी रूट थ्रू जाण्यासाठी 15,000 किलोमीटरचं अंतर कापावं लागतं आणि या प्रवासाला अनेक महिने खर्च करावे लागतात. अमेरिकेला जाण्यासाठी डंकी रूटचे दोन मुख्य रस्ते आहेत. पहिला म्हणजे -40 अंशाच्या भयानक थंडीमधून कॅनडा मार्गे अमेरिकेत पोहोचणं. यासाठी सगळ्यात आधी त्या व्यक्तीला कॅनडाच्या टुरिस्ट विजासाठी अर्ज करावा लागतो, जेणेकरून तो भारतातून कॅनडाला सहज पोहोचू शकतो. कॅनडामध्ये टोरंटो इथं पोहोचल्यावर डंकीला एजंटच्या फोनची वाट पाहत बरेच दिवस हॉटेलात काढावे लागतात. मग एजंट डंकीला टोरंटोपासून 2100 किलोमीटर अंतरावर असलेल्या मॉनिटोबा भागात घेऊन जातो. मॉनिटोबाची थंडी ही जीवघेणी असते. तिथून त्या व्यक्तीला 1834 किलोमीटर अंतरावर असलेल्या एमर्सन गावात नेलं जातं. कॅनडा आणि अमेरिकेच्या बॉर्डरवर हे छोटंसं गाव आहे. इथून हा प्रवासी डंकी -40 अंशाच्या भयानक थंडीत पायी अमेरिकेत पोहोचतो. दुसरा रस्ता म्हणजे घनदाट जंगलं आणि वाळवंट ओलांडून अमेरिकेत पोहोचणं. भारतातून येणारा dunki route हा दक्षिण अमेरिकेतून जातो, पण रस्त्यात घनदाट जंगलं, पर्वत, नद्या आणि वाळवंट ओलांडावे लागतात. यातही वेगवेगळे रस्ते आहेत. डंकीला पनामाच्या जंगलातून जायचं नसेल तर त्याला कोलंबियातून 150 किलोमीटर लांबीची नदी ओलांडावी लागते. इथून डंकी निकाराग्वाला बोटीपर्यंत जातात. पुढे मेक्सिकोला जाणाऱ्या दुसऱ्या बोटीमध्ये प्रवासी बसवले जातात. पण या नदीत बॉर्डर पोलीस लक्ष ठेवून असतात. फक्त पोलीसच नाही तर अनेक भयानक जंगली जनावरं सुद्धा.
यानंतर डंकी ग्वाटेमाला पोहोचतात. ग्वाटेमाला हे मानवी तस्करीसाठीचं मुख्य ठिकाण मानलं जातं. अशा पद्धतीने लाखो रुपये खर्च करून, हाल अपेष्टा सहन करून शेवटी अमेरिकेत पोहोचतात. पण सगळेच नाही. हा रस्ता इतका अवघड असतो की अनेक लोक रस्त्यातच आपला जीव गमावतात. नुकत्याच आलेल्या विमानातला एक प्रवासी सांगत होता की त्यानं 10 दिवसात पनामा जंगल पार केलं. त्यांना 5 दिवस खायला किंवा प्यायला काही मिळालं नव्हतं आणि रस्त्यात जाताना त्यांना किमान 40 डेड बॉडीज आणि सांगाडे दिसून आले. इतका भयानक हा प्रकार असतो. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की अमेरिकेत या मार्गी जाण्याचा इतका अट्टहास का केला जातो? तर भारतीय लोक चांगल्या संधीसाठी भारताबाहेर स्थलांतरित होण्याचा विचार करतात, पण बऱ्याच लोकांना शिक्षणाच्या अभावामुळे किंवा इतर कुठल्या कारणांमुळे हे करणं शक्य होत नाही. म्हणून ते अशा प्रकारे डंकी रूटनं अमेरिकेत जाऊन श्रीमंत होण्याची स्वप्न पाहतात. अमेरिकेत घुसल्यानंतर डंकी मुद्दाम तिथल्या पोलिसांना स्वतः शरण जातो आणि मग त्याला तिथे इमिग्रेशन कॅम्पमध्ये ठेवलं जातं. डंकीला जेलमधून सोडवायला वकील लावला जातो. त्याचा खर्च एजंट किंवा डंकीचा नातेवाईक करतो. वकील कोर्टात पटवून देतात की डंकीला अमेरिकेत राहू कसं दिलं पाहिजे. यानंतर डंकीला तुरुंगातून सोडण्यात येतं. मग त्याला तिथे कमाई करण्याची आणि खाण्याची परवानगी मिळते. नशीब चांगलं राहिल्यास त्याला ग्रीन कार्ड म्हणजे अमेरिकेचं ओळखपत्रही मिळतं. 10 ते 15 वर्षांनी त्याला अमेरिकन नागरिकत्वही मिळू शकतं, पण त्यासाठी एक ठराविक रक्कम त्या व्यक्तीला भरावी लागते. ही एक वेळखाऊ आणि अनेक वर्ष चालणारी प्रोसेस आहे. हे सगळं पार पडलं की डंकी अमेरिकेचा नागरिक बनतो. किंवा एक दुसरी शक्यता म्हणजे एकतर त्याला देशात परत पाठवलं जातं किंवा सगळं आयुष्य त्याला जेलमध्ये काढावं लागतं. खरं तर या लोकांना अमेरिकेच्या श्रीमंतीची आणि चैनीच्या आयुष्याची स्वप्न दाखवली जातात. यासाठी एक मोठी यंत्रणा काम करते, अनेक एजंट्स काम करतात. यासाठी एका व्यक्तीला किमान 60 ते 70 लाखांपर्यंतचा खर्च येतो. पण तरीही जीव धोक्यात घालून लाखो रुपये खर्च करून हे लोक अमेरिकेला जाण्यासाठी तयार असतात. पण प्रत्यक्षात मात्र परिस्थिती वेगळी असते, कारण अमेरिकेत जाऊन श्रीमंत होणं इतकी सोपी गोष्ट नाहीये. नोकरी मिळण्याचं प्रमाणही खूप कमी आहे. डंकी रूटने जाणाऱ्यांमध्ये भारतात पंजाब, हरियाणा आणि गुजराती तरुणांचं प्रमाण हे खूप जास्त आहे. आश्चर्य म्हणजे शेती, राहती घरं, सोनं विकून किंवा काही लोक कर्ज घेऊन रोजगारासाठी अमेरिकेत जाण्याची तयारी करतात. हे प्रमाण वाढत असल्यानं आता सगळीकडून चिंता व्यक्त केली जाते. तर अमेरिकेच्या नव्या आणि कडक धोरणामुळे हा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. नुकत्याच आणलेल्या घुसखोरांनी अत्याचाराच्या अनेक घटना ऐकवल्यात. त्यामुळे आता तरी अवैध मार्गाने अमेरिकेत जाण्याचं भारतीयांचं भूत उतरेल का, हा मोठा प्रश्न आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीच्या व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.